एकच होईल वाटते मला.
ए एकच असतं काय पिल्लू सांग.
हा काय सांगता येत नाही.
नाही नाही
हे जायचा दाना ह्याची धार तर कशी काढावी काय भुईला टेकलंय.
खाली टेकले पाकन कशी पिली तर प्यावावी जाताना व्हावी.
हाय अजून एक हाय.
हाय ना.
येऊन घेतली तेव्हा हाय.
हा हाय.
हे ती काढती घाण त्याच्यावर हाताने.
हाय
ती काढत असते का
काय आहे?
तिला येत असते लेकराला. हातानं लोळायला लागले तिची शिळी लई गंगाड झाली. काय करावं तिला वट्यावर सोडावं लागेल आणि कास खाली सोडावं लागेल तेव्हा पिली प्यायची. आणि कसं प्यायचं त्या पिल्यानं मला तर फुलं पडले.
लगा लय घाण रे आता ही.
राहू द्या, काय बोल त्याला.
हे लय घाण
फुटला बा फुगा दुसरा. ए थांब पोरे, दुसरं घाण काढून टाकता.
येतंय.
तिच्या मोहरच राहू द्या.
होय मोहरच, पण हे घाण काढल्याशिवाय काय करते?
पाहतो प्यायची ना मोहर ठेवा.
नाही वाटतं अजून एक पिलू झारायला वाटतं.
हाय हाय तो फुगा आलाय दुसरा.
पडतंय आता अजून.
काय झालं हो?
काय बघ नाही.
काय बघितलं?
मला वाटतं एवढी आहे ती.
हा मला तसं वाटतं बाई, ती नसते ती शिजलं पोटले आले या बारी.
हो घाण झालं तुडवून तुडवून सगळे घाण होईल.
ती आता आकडून बांधायची संध्याकाळी.
कुत्री येऊन आई घाली खातेली इथं.
शिर्डी आज आतच बांधावं लागते यांची.
सकाळी फुग आलता.
होय सकाळचं ना होते.
सकाळी 10 वाजता. आणि आम्ही आलो की ते फुगात गेला, ते परत आलंच नाही.
आता मनाने येईल.
आता कोण नव्हतं मगाशी, हिनं कोण नाही म्हणूनच ही केलं वाटतं. आणि परत ह्यांचा कालवा रडायचा, परत ही दोघं रडायली, ती चौघं बी रडायली परत, सगळेच बाहेर. ह्या कालव्यानं परत आता सगळी शांतता होते आता.
आई घाली लवकर येत नाही. ती आई घाली चाट्यातच बसणार आता.
आणि येणार धुना का असतात तुम्ही तीनदा धुवून तीनदा हे करा, नाही तर धुवून बसा यायची.
एकच झालं काय हो?
शिर्डी इकावं लागत होती यायच्या आधी.
मग काय तर
काय याचा उपयोग नाही असली.
बोकड आहे ते बी बोकडच आहे. संपलं का?
माझा तर अंदाज होतील.
वाटतंय अजून एक आहे.
आताच कळत नाही. पोटात आहे दांडगं. ए कचरावर नको भरतोय तिकडं हो पड्या.
माग सरक पिल्या. ह्याला साठ नाही ती. दोन दोन बाळ. माग सरक.
हे सातशे नाही.
दादा माग सरक, भाऊ होतोय. कसं आहे दोन दोन बाळ?